नमस्कार, प्रमोद. अलीकडं संपूर्ण जगाचा जर विचार केला तर प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आणि कॉलेजमध्ये विशेषतः लहान मुलांचं लैंगिक शोषण मोठ्या प्रमाणामध्ये होते. बालकामगार आहेत, बालव्यापार आहेत, बालविवाह आहे आणि ह्या चारही प्रश्नाच्या भोवती ह्यांचं मुलाचं एक प्रकारचं अत्याचार, अन्याय हे सातत्याने होत आहेत. अलीकडे तरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रकरणं <coughs> मीडियामध्ये, वर्तमानपत्रामध्ये, समाजमाध्यमामध्ये आपण पाहतोय. तर एक अनेक संस्था, शासन, बालपण बचाव आंदोलन किंवा सेव्ह the children आहे, कैलास सत्यार्थी फाउंडेशन आहे, आमच्यासारखी संस्था आहे, महात्मा फुले समाजसेवा मंडळ आहे, अनेक संस्था आहे, केअर इंडिया आहे, तेरे देश तेरे देश इंडिया आहे, म्हणजे टी डी एच आहे. अशा कितीतरी नावं आपल्याला घेता येतील. आणि हे मुलांचे हक्क त्याच्यासाठी काम करतात. कायदे झालेले आहेत, परंतु कायदा असूनसुद्धा शिक्षाच नाही कुणाला, खूप कमी लोकांना शिक्षा आहे. म्हणजेच काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की प्रत्येक शाळेत, विशेषतः माध्यमिक शाळेमध्ये पाचवीपासून ते दहावी, अकरावी, बारावीपर्यंतचे मुलं शिक्षण घेत असतात. आणि वयात आलेल्या मुलीकड, त्यातले त्यात पुन्हा जरा सुंदर देखण्या मुलीकड विशेषतः कर्मचारी वर्ग, शिक्षक वर्ग आणि इतर देखील काही लोकांची नजर अशी पडते आणि कळत नकळत त्या मुलींचं एक प्रकारचं लैंगिक शोषण करण्याचा प्रयत्न होतो. उदाहरणार्थ गाल धरणे, दंड धरणे, छातीला स्पर्श करणे, पाठीहून हात फिरवणे, नंतर त्या मुलीचा हात घेऊन आपल्या मांडीवर ठेवणे किंवा आपला हात त्या मुलीच्या मांडीवर ठेवणे आणि या सगळ्या गोष्टी त्या मुलांना, विशेषतः मुलींना गुड टच आणि बॅड टच कळतो, परंतु ते त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवू शकत नाहीत. आणि म्हणून आम्हाला अशी एक कल्पना सुचलेली आहे की अशा गोष्टीला काही प्रमाणामध्ये पायबंद घालण्यासाठी ज्या शाळेत वापरणाऱ्या बॅग असतात तर त्या बॅगच्या पाठीमागं child protection contact, child helpline दहाशे अठ्ठ्याण्णव, पोलीस हेल्पलाईन एकशे बारा असं प्रत्येक बॅगच्या पाठीमागं ज्या त्या कंट्रीमधल्या लँग्वेजमध्ये ते कंपन्यांनी प्रिंट करून बाजारामध्ये अशा पिशव्या विक्रीसाठी ठेवाव्यात. फार झालं तर त्याच्यावर त्यांनी थोडीशी किंमत देखील जास्त वाढवावी. किंमत वाढवल्याने तरी चालेल, पण या समस्याला कुठंतरी एक आळा बसेल. आणि हा नंबर जर जो कोणी वाईट नजरेने हे करत असेल त्याने जर हा नंबर बघितला तर त्याच्यावर निश्चितच परिणाम होईल. आणि मुलगी किंवा मुलगा जर म्हटला की आता मी एकशे बारा पोलिसाला किंवा दहाशे अठ्ठ्याण्णव हेल्पलाईनला फोन करून बघतो, सांगतो, तर ते लगेच ताबडतोब सॉरी म्हणतील, चुकलं म्हणतील. आणि मग मी जगातल्या सर्वच कॉटन कंपन्यांना आणि त्यांनी जे काय स्कूल बॅग तयार करतात अशा Adidas, Safari, Nike, American Tourister ह्या ज्या काय अशा कंपन्यांची नावं आहेत, ह्या आणि इतर अनेक हजारो लाखो कंपन्या आहेत, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी स्कूल बॅग तयार करताना अशा पद्धतीचं पाठीमागं एक प्रकारचं प्रिंट करून त्या पिशव्या बाजारात उपलब्ध कराव्यात. आणि म्हणजेच एखादी मुलगी शाळेत चालली तर किंवा मुलगा तर अशा पद्धतीचं ते चित्र पाठीमागून नजर पडेल. येणारा जाणारा पाठीमागून तो नंबर बघेल आणि त्या मुलींची छेडछाड करण्यासाठी किंवा त्या बालकावर अत्याचार करण्यासाठी तो काहीतरी विचार करेल आणि भविष्यामध्ये एखादी होणारी मोठी दुर्घटना टळू शकते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे हे पाठीमागे जे नंबर दिलेले आहेत हे प्रत्येक मुलाच्या तोंडपाठ राहतील. एखाद्या मुलीची छेडछाड चाललेलं एखाद्या नागरिकाने जर बघितलं की त्या नंबरवर आणि फोन केला तरी ताबडतोब ते सगळं ठिकाण वगैरे कळलं तर कळवलं तर तो प्रसंगाला पोलीस डिपार्टमेंट सहकार्य करतील. किंवा मुलाने जरी एखाद्या मुलीला मुलाला अत्याचार होत असताना पाहिलं तरी ह्या नंबरवर संपर्क केला तरी चालेल. आणि म्हणून मी म्हणतो की आपलं लहान मुलांचं हे बचपन बचाओ या आंदोलनामध्ये अशा पद्धतीच्या कंपन्यांनी बॅग तयार करून एक प्रकारचं योगदान द्यावं आणि ह्या कंपन्यांनी अशा पद्धतीच्या एक प्रकारच्या आंतरराष्ट्रीय अभियानाला एक योगदान द्यावं, सहकार्य करावं असं मी सर्वांना विनंती करतो. हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, त्यानंतर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.